शिंदे, माझी मुलगी यशस्वी हिची आज उरणमध्ये निर्घृण हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहाद्याने केलेली आहे.
मित्रांनो, एवढा रात्री व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे, मी मुंबईच्या बाहेर आहे, उद्या परत मुंबईला येणारच आहे. उरणमध्ये पुन्हा एखादी आपले अक्षताताईचं तर केस वेगळी होती. उरणमध्ये आपले यशश्री शिंदे नावाची एक बहीण, आपली ताई एका लव जिहाद्याकडून फसली. मला मुळात हेच कळत नाही, आपल्या पोरी कधी समजणार ह्या पोरींना यार. हा, त्या यशस्वी शिंदेची अशी केस आहे उरणमध्ये आता घडलेली, आपण उद्या तिथं जाणार आहे. अहो, एक 2019 साली त्या मुलाच्या विरोधात त्या दाऊद शेख नावाच्या एका दाऊद शेख की काय तर नाव आहे त्याचं, तो युपीचा आहे कुठला, इथं येतो उरणमध्ये, आपल्या मराठी पोरी, आपल्या कोळी लोकांच्या पोरी ह्या असल्या जिहाद्यांच्या, असल्या अतिरेक्यांच्या, असल्या हिजड्यांच्या प्रेमात पडतात कशा? मारली तिला आज, हातपाय तोडून टाकले, तिच्या गुप्तांगावरती का वार केलेत, केस कापून टाकली, गळा कापून टाकला आणि तो जिहादी पसार झाला, फरार झाला. हा बघा व्हिडिओ पुढं.
मंडळी, आज आपण इथे उरणमध्ये उपस्थित आहोत. हे उरणचं हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल, आणि इथे मुलीची प्रोसिजर चालू आहे. तिची डेड बॉडी आज सापडलेली आहे आपल्या यशश्री शिंदे ताईची. 2019मध्ये एक FIR झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला. त्याने तिला किडनॅप केलं, फसवलं, षडयंत्र केलं, काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच. पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते, तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे. आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता, नंतर तो इकडे पुन्हा आला, त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला ट्रॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्घृण क्रूरतेने हत्या केलेली आहे. आणि ह्याला शब्दच सुचत नाही, कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत. राक्षस असे नव्हते, राक्षस बलात्कारी नव्हते, पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतर पण ह्याच्यावर लोकांनी येऊन चपलांनी मारलं पाहिजे. ह्याला आज आमच्या ताब्यात दिलं, त्याला आज पण आम्ही झोडायला तयार आहोत. तर माझी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की आज आपल्या 14-14 वर्षाच्या मुली यांच्यासोबत पळून जात आहेत, त्या जिहाद्यांसोबत यांच्या ट्रॅपमध्ये फसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी यांना मुस्लिम बनवलं जात आहे. तर महाराष्ट्र सरकारला अजून किती डेटा हवा आहे लव्ह जिहादच्या केसेसचा? महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण, अवैध धर्मांतरण बंदी कायदा कधी येणार? अजून किती केसेस हवे आहेत? आमच्याकडे काही डेटा आहे, आम्ही तुम्हाला देऊ का? महाराष्ट्र सरकार कधी जागा होणार? आणि महाराष्ट्र सरकार जागं होईल नाही होईल, मला म्हणायचं आहे की हे हिंदू कधी जागे होणार? आज आपल्या मुलींचे तुकडे होत आहेत, उरणसारख्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी. तर हे तुकडे होत असताना आपल्या मुली आपण तुकडे होण्यासाठी वाढवलेले आहेत का? जन्माला घातलेले आहेत का? आपल्या मुलींवर आपलं लक्ष आहे का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण कुठे ना कुठेतरी प्रबोधन करूच. पण मला म्हणायचं आहे की ह्या वडिलांचा चेहरा पहा तुम्ही, या ताईवर अन्याय झालेला आहे. या ताईला न्याय देण्यासाठी आणि दाऊद शेख नावाच्या या जिहाद्याला फाशी होण्यासाठी आपण सर्व उरणकर रस्त्यावर उतरले पाहिजे. आणि लवकरच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल की ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी, योग्य ती कारवाई होण्यासाठी, योग्य तो प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण समस्त उरणकरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरलं पाहिजेत. आणि इथे काही नरेटिव्ह सेट केले जात आहेत, जेणेकरून तो काय बोलतात आजकाल ते नरेटिव्ह सेट समोर येतात, म्हणजे की तो पागल आहे, त्याचे मानसिक रुग्ण आहे किंवा ड्रग्ज घेत होता, फलाना फलाना ढिंका, असे नरेटिव्ह सेट केले जातात. ते असले नरेटिव्ह आम्ही चालवून घेणार नाही. ही शुद्ध लव जिहादची घटना आहे. एक हिंदू मुलीला मुस्लिम करण्यासाठी प्रेम केलं जातं आणि प्रेम फसलं, प्रेमामध्ये अडथळे निर्माण झाले की मग हत्या करायची किंवा ब्लॅकमेलिंग करायची किंवा देशाबाहेर कुठेतरी विकायचं. सो कुठे ना कुठेतरी ह्या घटना लवकरच लवकर थांबल्या पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रामध्ये अवैध धर्मांतरण बंदी जे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कायदा आलेला आहे तो देखील आला पाहिजे. पण माझी उरणकरांना आणि आसपास राहणाऱ्या रायगडमधील आणि नवी मुंबईमधील हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण एक जागृती करण्यासाठी आणि ह्या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी एक व्यापक आंदोलन उभं करणार आहोत. आपल्यापर्यंत लवकरच माहिती येईल. तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
आत्ता आंदोलन हे करून काय फायदा आहे मला सांगा तुम्ही. आपल्या पोरी कधी कळणार आहे आपल्या पोरींना यार? 14-14, 12-12, 13-13 वर्षाच्या पोरी पळून चाललेत. एवढं काय तुम्ही आण खाता की काय खाता?
आणि ते UP मध्ये योगी आदित्यनाथनी त्या गुन्हेगारांना एन्काउंटर करून मारून टाकलं आणि हे असले हिजडे बाहेरच्या राज्यांमध्ये सोडलेत का? आणि महाराष्ट्र शासन काय करते? लाडली बहीण, कसली लाडकी बहीण? तुमच्या आया बहिणी आहेत का सुरक्षित? लाडकी बहीण. आता घोषणा देताय. अहो, अशा लाखो करोडो केसेस पडलेत रोज, लव्ह जिहादाच्या केसेस चालू आहेत रोज, लव्ह जिहादाच्या केसेस सुरू आहेत तिथं. आत्ताच दोन किती 8 दिवस पुन्हा झाले हो akshta mhatreचं आपलं मर्डर झाला. आता उरणमध्ये परत ही यशश्री शिंदे. अशा अजून किती लाईन मध्ये लागलेले असतील देवाला ठाऊक. जरा पोरींनो जरा सुधरा, जरा कोणासोबत कोणावर प्रेम करताय, कोणासोबत प्रेम करताय जरा विचार करा. आई बापाने तुम्हाला या गोष्टीसाठी नाही वाढवलं. मेरा अब्दुल ऐसा नाहीये. आज सगळे जिहादी एका मानसिकतेचे आहेत. ही बिचारी यशश्री शिंदे, आता वाईट झालं हिच्यासोबत, सगळं वाईट घडलं, पण इथून हिला बघणारे, या केसला बघणारे अजून कोण पोरी असतील ना, ह्यांनी हे बघा. तुम्ही जर त्या मार्गाला जात असाल, त्या मार्गावर असाल तर. बाकी यशस्वी शिंदेच्या घरी आपण जाणार आहोत, तिच्या वडिलांची भेट घेणार आहोत आणि सविस्तरपणे समजून घेणार आहोत तो विषय काय आहे तो. पण तोपर्यंत हात जोडून विनंती आहे यार, तुमच्या आईबापांनी जरा तुम्हाला कशासाठी सांभाळले, मोठं केलंय, जरा विचार करा. आईबापाच्या जीवाचा तुकडा आहे तुम्ही. हे असल्या अतिरेकीनं, असल्या हिजड्यांच्या नादाला लागून तुम्ही स्वतःचं आयुष्य बर्बाद नका करू. जय शिवराय, जय मल्हार.